नमस्कार, आज आपण बियाणे तपासणी करून घेणार आहोत. बियाणे तपासण्याचं तीन प्रमाणित आहेत. एक जर्मिनेटेड पेपरवर आहे, एक आपलं बोंद्र्यावर आहे, बोंद्रा असतं हे असं प्रकारे खाली दाखवा बोंद्र्यावर, आणि एक असतं आता वर्तमानपत्राचा कागद. या तिन्ही प्रकारापैकी आपण एक प्रकार इथं अवलंबून आहोत. पहा, ते दहा बियाणं टाकायचं आहे आपल्याला, आणि बियाणं कसं टाकायचं आहे, अंतराने टाकायचं आहे. गेल्या वर्षी मी प्रयोग केला होता याचा, जवळजवळ ऐंशी टक्के आपली उगवणूक झाली होती. पहा, प्रत्येकाच्या दहा मध्ये टाकायच्या. सोयाबीनचं बियाणं आहे, हे पहा, एक बियाणं, दोन बियाणे, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आपल्याला जास्त हे बियाणं कडीला टाकायचं नाही आहे, आणि जास्त असं म्हणजे इकडे कडीला नाही आणि ह्या कडीला नाही, अशी दोन्ही कडीला नाही. मध्ये आपल्याला मधली जी स्पेसची जागा आहे या स्पेसच्या जागेवर आपल्याला टाकायचं आहे. पहा, आता तीन वेळ झाले दहा दहा याच्या, आता चौथी वेळ करायची. आणि जर अंतराने करण्याचा फायदा आहे की ज्या वेळेला आपण ते तुम्हाला उघडून दाखवणार आहोत की बियाणे किती टक्के उगवणूक झाली, त्यावेळेला ते त्याचा अंकुर तुटणार नाही, याच्यासाठी आपल्याला हे दाखवायचं आहे. अंतराने करायचं. प्रत्येकाच्या दहा बियाणे बसतील असं आपल्याला अंतर करायचं. दहा, एका वळीला दहा बियाणे टाकायचे आपल्याला. ह्या अशा पद्धतीने दहा. काही बियाणे थोडे मोठे आहेत, काही बियाणे थोडे लहान आहेत. काही मोठे बियाणं, काही बियाणं लहान आहेत. एका वळीत दहा बियाणे बसली पाहिजे अशा पद्धतीने. आता चार वळी टाकल्या आहेत आपण, पुन्हा आता अंतर सोडायचं आपल्याला. योग्य अंतरावर आपल्याला बीज इथं टेस्ट घ्यायची. जेव्हा आपण ते उघडून तुम्हाला दाखवूया पुन्हा, जेव्हा कधी ते त्याचा अंकुर फुटतील तेव्हा त्यावेळेला त्याचे अंकुर तुटू नये म्हणून आपल्याला हे लांब करायचं आहे. आणि याच्यावर दोन वेळेला चोवीस तासातून दोन वेळेला तुम्हाला याच्यावर पाणी शिंपडणं लागेल, कारण की बोंद्रं जितकं वलं राहील तितकी त्याची प्रक्रिया वली राहील, म्हणजे उगवणूक होती त्याची. जर जागा पुरत असेल तर तुम्ही टिश्यू पेपर, जर्मिनेटेड पेपर वापरू शकता. पण जर्मिनेटेड पेपर महाग असल्या कारणाने प्रत्येक शेतकरी काही घेऊ शकत नाही, आणि हे गरजेचं झालं आहे. पूर्वीचे शेतकरी इतकं काही शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती करत नव्हते, त्याच्यामुळे आता बीज प्रक्रिया, बीज तपासणी म्हणजे उगवणूक हे आता सामान्य गोष्ट झाली. आता कोणीही घरच्या घरी करू शकतो. बरोबर शंभर बिया घेतल्या आपण.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, दोन वळी लावायच्या राहिल्यात आपल्याला. खालचं दाखव ना,
हम्म.
कॅमेरा खाली करा ना, कॅमेरा कॅमेरा खाली कर.
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. समजा अकरा ओळी झाल्यात आपल्या, दहाच ओळी करायच्यात आपल्याला, अकरा ओळी झाल्यात आपल्या. हे पहा अशा पद्धतीने खाली कॅमेरा करा, खाली घ्यायचा.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने हे टाकल्यानंतर आपल्याला आता याची व्यवस्थित घडी करायची, काही एकूण घडी करायची अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने. आणि याच्यावर बारा चोवीस तासापैकी दोन वेळेला पाणी टाकायचं. आता याच्यात सध्या पाणी आहे, त्याच्यामुळे पाणी काही टाकायची गरज नाही. असं भिजवलेले टिपकत राहतं पाणी हे. याला तुम्हाला जास्त उन्हातही ठेवायचं नाही आणि जास्त सावलीत देखील ठेवायचं नाही. सावलीतच शक्यतो सावलीत. जर बियाणे पडायची भीती वाटत असेल तर सुतळीने ना किंवा एखाद्या दोरीने बांधून जरी ठेवलं तरी जमतं. शक्यतो असं पाणी टपकलं पाहिजे याच्यातलं खाली. न टपकलेलं चांगलं आहे. एखाद्या वेळेला टपकलं जर जास्त जर झालं तर ते टपकत राहतं, त्याच्यामुळे दोन वेळेला पाणी तुम्हाला टाकायचं. आणि ज्या वेळेला हे होईल, याचं अंकुरण होईल, त्यावेळेला किती टक्के, समजा अकरा ओली टाकले, दहा ओलीमध्ये शंभर बियाणे बसतं, अकरा ओली टाकले, एकशे दहा बियाणं आपण याच्यात टाकलेले, त्याच्यापैकी किती टक्के उगवतं याच्यानुसार आपण पुढचा ब्लॉग तयार करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. जय जवान जय किसान.